नमस्कार मित्रांनो, पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. तुम्ही पाहताय Kolhapuri KD. हे कोल्हापूर कोल्हापूरमध्ये कोल्हापूरच्या बरोबर रेल्वे स्टेशनच्या समोर असणारे एक ठिकाण, जिथं आलोय जेवायसाठी. त्या हॉटेलचं नाव आहे कोल्हापुरी दरबार. या हॉटेलमध्ये आलोय जेवायसाठी आणि हे हॉटेल कसं आहे, या हॉटेलमधलं जेवण कसं आहे, त्यानंतर आम्ही किती जण आलोय, कोण कोण आलोय, किती जणांच्या मध्ये बिल किती होते, जेवणाची क्वालिटी कशी आहे, या संपूर्ण गोष्टी तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी व्यवस्थित सांगणार आहे. तर व्हिडिओ जरा सुद्धा स्किप करू नका, व्हिडिओ खूपच इंटरेस्टिंग होणार आहे आणि तुमच्यासाठी माहिती देणारा होणार आहे. त्यामुळं व्हिडिओ थोडा सुद्धा स्किप न करता शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. व्हिडिओ तुमच्यापर्यंत पहिल्यांदाच पोहोचला असेल किंवा चॅनलवरती जर नवीन असाल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबतच बाजूला दिलेली जी घंटा आहे ती वाजवायला अजिबात विसरू नका. आता जाऊया आपण खाली जेवण्यासाठी. हे असं आहे हॉटेलमधून इथं एंटर केल्यानंतर आपल्याला इथं जे आहे हे देवाचे काही फोटोज वगैरे लागले आहेत. पार्सलचे चार्जेस एक्स्ट्रा घेतले जातील इथं लिहिलं इथे. ते त्यांचा फ्रीज आहे. त्यानंतर इथं अशी बैठक व्यवस्था आहे आणि इथं जायचं आहे आपल्याला, इथून जायचं आहे आपल्याला खाली. हॅलो बॉस, हे एक थोडंसं किचनचा छोटासा सेटअप आहे, जे इथं आपल्याला काय तर पार्सल वगैरे पाहिजे असेल तर तिथे तिथे दिले जाते. आणि तिकडे आपली लावली गाडी समोर आणि आपण जायचं इकडे. त्याच्या अगोदर सांगतो तुम्हाला, जर कोल्हापूरमध्ये तुम्ही कुठूनही पहिल्यांदा आला असाल आणि पहिल्यांदा कोल्हापूरमध्ये येऊन जेवण्याचा आनंद घेणार असाल किंवा तुम्हाला कमी बजेटमध्ये चांगलं जेवण जर जेवायचं असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला मी हे ठिकाण अगदी व्यवस्थित रेकमेंड करतोय. येतोय तसं आल्यानंतर आतमध्ये आपल्याला हे अशा पद्धतीने इथं बेंचेस वगैरे ठेवलेले आहेत, फॅमिलीज वगैरे बसण्यासाठी वगैरे अशा पद्धतीने बेंचेस आहेत. त्यानंतर इथं आहे आपली करवीर निवासिनी आणि तिचं नाव घेऊन आपण जाऊया पुढे. हे अशा पद्धतीने इथं आता इथं जे मेंबर्स आहेत ते तुम्हाला सुरुवातीला मी दाखवतो. इकडं आहे पार्वती, पार्वतीच्या सोबत आहे निक्स यात्रेचे निक्स. माझं नाव पार्वती आहे असं म्हणलं, काय आहे पण लाडानं पार्वती म्हणतोय आपण. आणि इकडं प्रियांश आहे. प्रियांश तुला प्रियांश काय रडायलायस? काय हवंय तुला? मी खाऊ देतो थांब तुला, मी खाऊ देतो तुला, खाऊ देतो तुला, गुलाबजामुन देतो थांब. प्रियांश थोडं रडा लागलाय. त्याच्यासोबत पाठीमागे आहेत पप्पा. पप्पा काय करायला लागले बघूया. पप्पांना परवाच मॅक्सिमाचं नवीन वॉच दिले आरडीनी, जे आमचे मास्तर आहेत, जे आमचे लहान भाऊ, त्यांनी दिले मॅक्सिमाचं नवीन वॉच. ते तुम्हाला थोडंसं मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. हा बघितला काय, हे आहे ते मॅक्सिमाचं नवीन वॉच. त्यामुळे ते जर पप्पांना खुशी आहे.
मी दिलेलं नाही थोडा, ते आरडीने दिलेलं आहे. हां, त्यासोबत आणखी एक गोष्ट काय करतो, तुम्ही काय करा, खडूस म्हणून एक चॅनल आहे, ते आहे आरडीचं, ते चॅनल पटकन सबस्क्राईब करा. आणि आता काय करतो, इथं कोण कोण आहे तुम्हाला दाखवतो. ठीक आहे पिया, हां जेवायला हे बोलवले तुम्हाला. आता पाठीमागे तिकडं आणखी एक पिया आहे आणि त्यासोबतच दोन छोटी छोटी मुलं आहेत, ते मोठली जी रडा लागले. आणि तिकडं आहे सोनी. सोनीला तुम्ही सगळेजण बोलता. इकडं आमची मम्मा, मम्मा अगदी ग्रीन साडीमध्ये अगदी छान दिसायला लागले. <laughs> आणि पप्पा आहे तिकडं. पप्पा काय कुठं आलाय? पप्पांनी ठरवले की काय बोलणार नाही. आणि इकडं हे जसं दाखवलं तुम्हाला, इकडं आहे पिया. त्यानंतर तुम्ही काय करायचं माहिती आहे, कोल्हापूरची यापी नावाचं एक चॅनल आहे युट्यूबवरती, कोरियनची ड्रामा, चायनीज ड्रामा जर तुम्हाला बघायला आवडत असतील तर त्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करायचं आहे. आता सांगतो, जेवायला तर आलोय आम्ही सगळेजण, पण आमच्यासोबत आज निक्स यात्रेचे निक्स सुद्धा आहेत. वरती आय बटनला तुम्हाला निक्स यात्रेचं तिथं क्लिक करून तुम्ही निक्स यात्रा चॅनलवरती व्हिजिट करू शकताय, किंवा खाली डिस्क्रिप्शन मध्ये मी तुम्हाला लिंक देतो, तिथे जाऊन सुद्धा चॅनलला चेकआउट करू शकताय. त्याच्यावरती सुद्धा तुम्हाला खूप चांगले चांगले व्लॉगिंगचे, ट्रॅव्हलिंगचे किंवा हिस्टॉरिकल प्लेसेस बघायला तुम्हाला मिळणार आहेत. त्यासाठी तुम्ही त्या चॅनल सुद्धा नक्की सबस्क्राईब करा. आता काय करूया, जेवणाची ताटं एक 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 ऑलरेडी यायला लागलेत. आठ मेंबर आहे आम्ही आणि आठ मेंबरांच्या मध्ये हां आठ मेंबर मोठे आहेत, त्यानंतर दोघे जण आहेत तिकडं रडायला लागलेत थोडीशी काही माणसं, त्या सगळ्यांना पण मिळणार आहे. पापड उचलून पहिला पटकन साईडला ठेवा, ते मऊ होईल. कुणाला? अरे खा रे, मायात खाई मग करायला लागले पिया. आता तुम्हाला दाखवतो मी थाळीमध्ये काय काय आहे. थाळ्या मागवलेल्या आहेत आठ. थाळीमध्ये दाखवतो, थाळीमध्ये दाखवतो त्यांना थाळीमध्ये काय काय आहे. इकडून तुम्हाला दाखवतो बघा. इकडे आहे चपाती, त्यानंतर इथं आहे पापड, त्यानंतर इथं आहे दही, त्यानंतर ही एक भाजी आहे उसळ, इकडे आहे वरण म्हणजे दाल फ्राय, इकडे आणखी एक भाजी आहे मिक्स व्हेज, आणि इकडे आहे हा राईस, त्याच्यासोबत आहे सोलकढी, कांदा, लिंबू आणि लोणचं, त्यासोबत चपाती. या सगळ्या थाळ्यांचा आता एन्जॉय करायचा आहे. खाऊन बघूया जरा, खात्याला शूट करतो. काय करूया, थोडंसं हे घेतले मी चपाती, जरा खाऊन बघूया कसं आहे,
जर त्याला बोलवतो.
त्याशिवाय मी तुम्हाला सांगू शकत नाही.
हम्म, चांगला आहे. सगळ्यात महत्त्वाची दुसरी गोष्ट काय आहे, जास्त मी तुम्हाला सांगणार नाही की एकदम लय भारी आहे, पण जर कमी बजेटमध्ये जेवायचं असेल कोल्हापूरमध्ये आणि तेही स्टेशनच्या आसपास, स्टेशन आणि एस टी स्टँडच्या आसपास, तर हे ठिकाण तुमच्यासाठी अगदी अगदी योग्य आहे. त्यामुळे इथे येऊन एकदा तुम्ही जेवण्याचा आनंद घेऊ शकता फॅमिलीसोबत. सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, फॅमिलीसाठी बसण्याची इथे व्यवस्था सुद्धा खूप चांगली केलेली आहे, जी आहे खाली, वरती सुद्धा आहे. वरती आपण फ्रेंड्स वगैरे सोबत असतील तर आपण त्यांच्यासोबत वरती जेवू शकतोय. तिथे तुम्ही खाली जेवणाचा आनंद घ्यायचा आहे. आणि दुसरी गोष्ट, इथपर्यंत जर व्हिडिओ पाहिला आहे तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेली जी घंटा आहे ती वाजवा. त्या हॉटेलचा पत्ता खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी नक्की टाकतो. त्यासोबतच ही थाळी जी आहे, जी आम्ही मागवली आहे, ही पूर्ण थाळी जी आहे ना, ही मागवली आहे, ती आहे फक्त एकशे तीस रुपयाला.
दादा, ही भाजी का दिली नाही मला?
एकशे रवत केलेलं दाखव असं निक्स यात्रेची निक्स म्हणाल्यात. पटकन ते निक्स यात्रा चॅनल नावाचं आहे ना, ते पटकन सबस्क्राईब करा जावा, नाही तर चिकू काय पाळील तुम्हाला, सिरियल सांगतो. पार्वती कसं आहे? छान आहे, आवडलं? पार्वतीनं एक नवीन सांगितलंय, तिचं नाव पार्वती नाही प्रणोती आहे, तर तुम्ही पार्वती म्हणला तरी चालेल लाडानं. कसं आहे? कुठली भाजी खाल्लीस? काय खाल्लीस ती? मटण आहे का तो? चांगलं आहे मटण. कसं आहे? आवडलं काय तुम्हाला? मॅक्सिमाचं जे घड्याळ आहे तुमच्या हातात, मॅक्सिमाचं घड्याळ तुम्ही घातलाय,
कोण दे?
ते जरा कोणी दिले जरा सांगा की.
हा,
नीट काय ह्याचं?
मॅक्सिमाचं घड्याळ तुम्हाला कोणी दिलं?
हे घड्याळ माझ्या मुलग्यानं दिलं. माझ्या घड्याळ मुलग्यानं दिलं ते.
कुठल्या कुठल्या मुलग्यानं?
हा, डॉक्टर प्रोफेसर म्हणणार होता, दुबईला गेलेला आहे तो मुलग्यानं दिला.
त्यांना दिलाय व्हय. त्या मुलग्यानं काय दिलं नाही काय?
त्या मुलग्यानं जेवण बिवण सगळं देतोय.
दिलाय.
त्या मुलग्यानं अनुभव दिलाय तुम्हाला.
हा हा
बेकार निघाला नाही मुलगा.
कसला अनुभव तो राहू दे, तर दिलाय त्यानं.
हे मुलगा बेकार निघाला काय?
हा,
हा मुलगा बेकार निघाला काय म्हणलो?
कोण बेकार झालं?
हा जो व्हिडिओ करायला तो व्हिडिओ
हा, नाही नाही नाही.
खीर आहे.
जरा तिच्याकडे काय
प्यायला. बोलायचो, बोलल्यावर काय होत नाही.
या काय काय थाळीमध्ये?
आता पियानं सांगितली की आणि त्यात तुम्ही पण सांगा हो, सांगायचं असते हो.
आवडली थाळी? आवडली का थाळी? आवडली थाळी आवडली?
हा? हा.
हे हॉटेल कसं आहे? हॉटेल आवडलं?
छान आहे, छान आहे.
Yes, yes, yes. आता आमची मम्मी मम्मी पण बोलणार आहे बघा, मम्माला पण
बोला आई.
हा, वाटाणा आहे आणि ताक आहे, फोडणीचं भात आहे, चपाती आहे, लोणचं आहे, पापड आहे, झुणका, आमटी, वरण.
बोलायचं आमच्या. हा, ते मीठ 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 दे. मम्मी, कसं आहे जेवण?
मस्त आहे.
आवडलं तुला?
दादा, भाजी दिला तर लय बरं होईल.
तर फायनली मित्रांनो, जेवण आम्ही जस्ट बाहेर पडलोय. निक्स यात्रेचे निक्स आम्ही बाहेर आहेत आणि बाहेर कवासाकी निंजा एक थांबलेले आहे, त्याच्यासाठी निक्स यात्रेचे निक्स आम्हाला बोलवा लागलेत. बिल आम्ही पे केलेलं आहे. बिल जे आता ऑलमोस्ट आमचा आठ जण होतो, त्यानंतर आणि तीन लहान मुलं, सगळ्यांचं मिळून बिल झालंय बाराशे साठ रुपये. एक हजार दोनशे साठ रुपयामध्ये एवढे सगळेजण आम्ही जेवलोय. कमी बजेटमध्ये लई चांगलं असं मी म्हणत नाही तुम्हाला, पण कमी बजेटमध्ये बऱ्यापैकी चांगलं जेवण इथं आहे. एकशे तीस रुपयाला ही थाळी आहे, खूप चांगली वाटली मला तरी. आणि ह्याचा पत्ता जर तुम्हाला सांगायचा झाला तर अगदी सोपा आहे. माझ्या डाव्या बाजूला आहे एस टी स्टँड. इथून ऑलमोस्ट मला वाटते फक्त एक पाचशे मीटरवरती आहे S T stand. S T stand पासून तुम्ही खाली रेल्वे स्टेशनला येताय. रेल्वे स्टेशनच्या बरोबर समोर असणारं हे हॉटेल, ज्या हॉटेलचं नाव आहे कोल्हापुरी दरबार. इथे येऊन जेवणाचा एकदा ना एकदा तरी आनंद घ्यायसाठी अजिबात विसरू नका. आता माझ्या पाठीमागे जी ही गाडी आहे निंजा, ही आहे या हॉटेलचे ओनर, त्यांची ही गाडी आहे. ही गाडी जी तुम्हाला सर्वांना सगळ्यांना आवडतच असेल. आता आलोय मी जस्ट इथं हॉटेलच्या काउंटरवरती आणि आपण हॉटेलच्या काउंटरवरती येऊन आपण काय थोडेसे यांच्याकडून जाणून घेऊया हॉटेलची टायमिंग वगैरे कशी आहे. दादा, हॉटेलची टायमिंग कशी आहे?
सकाळी सात ते रात्री बारापर्यंत आहे.
तुमचं नाव कसं?
स्वप्नील घोरपडे.
ठीक आहे, सरांचं नाव आहे स्वप्नील आणि हॉटेलची टायमिंग आहे सकाळी सात ते रात्री बारा वाजेपर्यंत. इथं येऊन तुम्ही जेवणाचा आनंद घेऊ शकताय. त्यासोबतच अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी पटकन चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेली जी घंटा आहे हे नक्कीच वाजवायला अजिबात विसरू नका. मी तुम्हाला भेटत राहील अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. इकडे समोर आहे रेल्वे स्टेशन. रेल्वे स्टेशनच्या अगदी बरोबर समोर हे हॉटेल कोल्हापुरी दरबार.